अखिल भारतीय मराठी परिषदेच्या वतीने देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांचे वितरण 2 जुलै 2025 रोजी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती SM Deshmukh आणि परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे यांना बाळशास्त्री जांभेकर जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. पत्रकारितेत उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पत्रकारांना अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने विविध पुरस्कार देऊन गौरवण्यात येते. यावर्षी देखील 10 पत्रकारांचा शरद पवार आणि डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या हस्ते गौरव करण्यात येणार आहे. जवळपास 65 वर्ष निष्ठेने पत्रकारिता करणारे ज्येष्ठ संपादक मधुकर भावे यांना बाळशास्त्री जांभेकर जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. 25,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह, मानपत्र, शाल, श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. यावर्षी हा पुरस्कार दिनू रणदिवे, मागो वैद्य, पंढरीनाथ सावंत, प्रकाश जोशी आदी मान्यवरांना देण्यात आला. अन्य पुरस्कार आणि पुरस्कार्थी याप्रमाणे: परिषदेचे माजी अध्यक्ष आचार्य अत्रे स्मृती पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार महेश म्हात्रे यांना, इलेक्ट्रॉनिक मीडियासाठीचा शशिकांत सांडभोर पुरस्कार मुंबई तकचे अभिजित कारंडे यांना, स्वर्गवासी पत्रकार प्रमोद भागवत स्मृती पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार अमेय तिरोडकर यांना, भगवंतराव इंगळे स्मृती पुरस्कार अंमळनेर येथील ज्येष्ठ पत्रकार पांडुरंग पाटील यांना, नागोजीराव दुधगावकर पुरस्कार बीड येथील सुराज्य दैनिकचे संपादक सर्वोत्तम गावस्कर यांना, दत्ताजीराव तटकरे स्मृती पुरस्कार दैनिक हेराल्डचे संपादक दिनेश केळुसकर यांना, महिला पत्रकारांसाठी असलेला सावित्रीबाई फुले पत्रकारिता पुरस्कार सिंधुदुर्ग येथील पत्रकार सीमा मराठे यांना, कृषी क्षेत्रातील पत्रकारांसाठी यावर्षीपासून सुरू करण्यात आलेला स्वातंत्र्य सैनिक माणिकराव देशमुख कृषी पत्रकारिता पुरस्कार ॲग्रोवनचे पत्रकार बाळासाहेब पाटील यांना, मराठी पत्रकार परिषदेच्या प्रसिद्धीचे काम उल्लेखनीय करणाऱ्या राज्यातील प्रसिद्धी प्रतिनिधींना दिला जाणारा संतोष पवार स्मृती पुरस्कार यंदा पुणे येथील पत्रकार भरत निगडे यांना देण्यात येणार आहे. दीर्घकाळ रंगभूमीची सेवा करणारे ज्येष्ठ नाट्यकर्मी कलाकार भरत जाधव यांचा विशेष गौरव करण्यात येणार आहे. 2 जुलै रोजी मुंबई मराठी पत्रकार संघ, आझाद मैदान, मुंबई येथे दुपारी 4 वाजता पुरस्कार वितरण सोहळा संपन्न होणार आहे. पुरस्कार वितरण सोहळ्यात सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन SM Deshmukh, अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, विश्वस्त किरण नाईक, विश्वस्त शरद पाबळे, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस सुरेश नाईकवाडे, कोषाध्यक्ष मनसूर शेख, मुंबई विभागीय सचिव दीपक कैतके, मुंबई शाखा अध्यक्ष राजा आदाटे यांनी दिली आहे.